मित्रांनो, पुढे तुम्हाला महाराष्ट्राचा इतिहास आवडला तर आमच्या चॅनलला लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा. प्राचीन इतिहासापासून सुरू करायचे झाले तर महाराष्ट्राला ऋग्वेद काळात राष्ट्र म्हटले जात असे, पण तेव्हा महाराष्ट्राची ओळख एवढी नव्हती. परंतु ऋग्वेद काळात उत्तर भारतातून आलेली वैदिक संस्कृतीचा प्रभाव महाराष्ट्रावर पडला हे तेवढं नक्कीच. त्यानंतर इसवी सन पूर्व तिसऱ्या शतकापर्यंत महाराष्ट्र दंडकारण्य म्हणून ओळखला जाऊ लागला. दंडकारण्याचा उल्लेख महाभारतात येतो. दंडकारण्याचा अर्थ होतो खूप दाट वनांचा प्रदेश. पुढे इसवी सन पूर्व तिसऱ्या शतकानंतर महाराष्ट्र मगध साम्राज्याचा भाग बनला आणि महाराष्ट्र सम्राट अशोकाच्या काळात राष्ट्रिक नावाने ओळखला जाऊ लागला. त्यावेळेस मुंबईच्या उत्तरेस असलेले सोपारा म्हणजेच नाला सोपारा प्राचीन भारतीय व्यापाराचे केंद्र होते. चीनी प्रवासी ह्युएनस्तंग याच्या नोंदीवरून महाराष्ट्री या नावाने ओळखला जाणारा प्राकृत भाषेतील ह्याच शब्दावरून महाराष्ट्राचे महाराष्ट्र असे नाव पडले असावे. जर आपण आपल्या राज्यावर प्रेम करत असाल तर कमेंट बॉक्समध्ये जय महाराष्ट्र जरूर लिहा. पुढे महाराष्ट्राचे नाव लौकिक झालेले पहिले राजघराणे म्हणजे सातवाहन होय. सातवाहनांची राजधानी प्रतिष्ठान म्हणजेच पैठण होती. त्यानंतर इसवी सन अडीचशे ते इसवी सन पाचशे पंचवीस या काळात विदर्भात वाकाटक घराण्याची सत्ता होती. त्याच काळात अजिंठ्याची सोळा, सतरा आणि एकोणावीस नंबरची लेणी कोरली गेली. पुढे इसवी सनाच्या दहाव्या शतकात महाराष्ट्रातील वेरूळ येथे राष्ट्रकूट राजा पहिला कृष्ण याने जगप्रसिद्ध कैलास लेणे कोरून घेतले. राष्ट्रकूट साम्राज्य दक्षिण भारतातील सर्वात मोठे साम्राज्य होते. सिलसिलात अल तवारीखच्या आठशे एकावन्नव्या अरबी मजकुरात राष्ट्रकूटांना जगातील चार प्रमुख साम्राज्यांपैकी एक गणले जात होते. पुढे महाराष्ट्रात बाराव्या शतकात यादवांचा काळ आला. देवगिरी भुईकोट किल्ला हा महाराष्ट्राला यादवांची देण आहे. तेराव्या शतकात महाराष्ट्र प्रथमच इस्लामी सत्तेखाली आला. मुहम्मद बिन तगलुक हे आपली राजधानी दिल्लीहून हलवून दौलताबाद येथे केली. सोळाव्या शतकापर्यंत मुघल साम्राज्याशी संलग्न असलेल्या अनेक इस्लामी राजवटींनी महाराष्ट्र व्यापून घेतला. मसाल्याचा व्यापार करण्याकारणे पोर्तुगीजही किनारपट्टीवर येऊन वसले. शेवटी सतराव्या शतकात सोळाशे तीसमध्ये शिवनेरी गडावर छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. त्यांनी सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये राज्याभिषेक करून हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. त्याची राजधानी रायगड होती. पेशवे काळात अठराशे अठरा साली इंग्रज मराठी युद्ध होऊन महाराष्ट्रात काही प्रदेश इंग्रजांच्या तर काही हिंदू सत्तांच्या तर मराठवाडा निजामाच्या हाती गेला. पुढे इंग्रजांच्या विरुद्ध लढा देण्यासाठी महाराष्ट्रातील मुंबई स्वातंत्र्य लढ्याचे एक महत्त्वाचे केंद्र बनले. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत स्वातंत्र्य झाला, परंतु महाराष्ट्रातील मराठवाडा निजामाच्या अंमलाखाली होता. मराठवाडा निजामाच्या हातून मुक्त करण्यासाठी सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीसला तत्कालीन गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेलांच्या नेतृत्वाखाली ऑपरेशन पोलो होऊन मराठवाडा भारतीय संघराज्यात विलीन झाला. पुढे तरीही खूप मराठी भाषिक प्रदेश अलग राज्यात विलीन झाले. त्या त्यासाठी मराठी भाषिकांनी संयुक्त महाराष्ट्र चळवळीचा लढा पुकारला. शेवटी सरकारचे मन वळवून एक मे एकोणीसशे साठ रोजी मुंबई, कोकण देश, विदर्भ, मराठवाडा व खानदेश मिळून महाराष्ट्र राज्य अस्तित्वात आले. पण संयुक्त महाराष्ट्र व्हावा यासाठी एकशे सात हुतात्म्यांनी आपल्या प्राणांचे बलिदान दिले. प्राचीन इतिहासातील दंडकारण्य हे आधुनिक मराठी भाषिकांचा महाराष्ट्र असा घडत गेला.